शिवराय मित्रांनो, आपण एक इंस्टाग्रामला ट्रेंडिंगला चाललेली रील आहे, ती आज आपण बनवणार आहोत. आपल्याला सुरुवातीला काय करायचं आहे, कॅपकट प्रो हे ॲप्लिकेशन तुम्हाला इझिली क्रोमवर भेटून जाईल, तिथून डाउनलोड करून घ्या. डाउनलोड केल्यानंतर प्ले स्टोअरला जाऊन इथे सर्च करायचं आहे VPN. मी सर्च केलेलं आहे, इथे कोणतंही VPN download करून घ्यायचं आहे. मला जे आवडतं ते आहे turbo VPN. Turbo VPN download केल्यानंतर टर्बो VPN ला कनेक्ट करून घ्यायचे. इथं थोडंसं लोडिंग येईल, थोडी वाट बघा. इथं आपलं सक्सेसफुल झालं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, बॅक यायचे. बॅक आल्याच्या नंतर काय करायचंय, सुरुवातीला कॅपकट प्रो हे ॲप तुम्ही पहिले प्ले क्रोमवर जाऊन डाउनलोड केलेलं असेल तर याला तुम्ही ओपन करायचं. ओपन केल्याच्या नंतर थोडासा टाइम घेईल, तर तुम्ही थोडी वाट बघून घ्या. आणि इथं टेम्पलेटचं ऑप्शन दिसलेलं आहे, या टेम्पलेटच्या ऑप्शनवर जाऊन इथं इंस्टाग्राम ट्रेंड रील म्हणून सर्च करायचं आहे. थोडंसं टाइम घेईल, असं स्क्रॉल करायचंय, थोडंसं आणखी स्क्रॉल करायचंय, स्क्रॉल करायचंय, स्क्रॉल करायचंय आणखी. हा, इथे आपल्याला एक रील भेटलेला आहे, ही आज आपण बनवणार आहोत. हे टेम्पलेट कशी यूज करायची मी तुम्हाला व्हिडिओ सांगतो. यूज टेम्पलेटवर क्लिक करायचंय आणि इथं आपला कोणताही एक फोटो सिलेक्ट करायचा आहे. मी हा फोटो सिलेक्ट केला आणि प्रिव्ह्यूवर क्लिक केला. थोडासा टाइम घेईल पुन्हा आणि इथं आपला व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. व्हिडिओ बनलेला आहे.